नमस्कार मित्रांनो, राशीनुसार जाणून घ्या कोणत्या वयापर्यंत तुम्हाला सर्वाधिक पैसे मिळतील. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती कठोर परिश्रमानं श्रीमंत होऊ शकतो. जरी श्रीमंत किंवा गरीब होणं कधीकधी नशिबाची बाब असते. ज्योतिषशास्त्रानुसार धनलाभ हे राशींवर अवलंबून असतात. सगळ्यात पहिली रास मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांना साहसी आणि निर्भय असणं आवश्यक आहे, तरच अशा लोकांना पैसे मिळतात. या राशीची लोकं खूप भाग्यवान असतात. त्यांच्याकडे संपत्तीची कमतरता नसते. ते प्रतिकूल परिस्थितीतही संयम ठेवतात. ते चपळ असतात आणि प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करतात. या लोकांना आळशीपणा अजिबात आवडत नाही. मेष राशीवर मंगळाचा प्रभाव आहे, ज्यामुळे या राशीच्या लोकांना एकोणीस, अठ्ठावीस, सदतीस आणि पंचावन्न या वयाच्या दरम्यान अचानक भरपूर संपत्ती मिळते. वृषभ रास. या राशीच्या ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची वृषभ राशी आहे ते लवकर श्रीमंत होतात. ते लोक लक्झरी जीवन जगतात. या राशीची लोकं आर्थिकदृष्ट्या मजबूत असतात आणि या राशीची लोकं व्यक्तिमत्वानं देखील आकर्षक असतात. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाचं वर्चस्व आहे, ज्यामुळं शुक्र ग्रहाच्या कृपेमुळं या राशीच्या लोकांना पैसे कमवण्याच्या मार्गावर कोणतीही अडचण येत नाही. या राशीच्या लोकांना कठोर परिश्रम करण्याची संधी मिळते. एकोणतीस, अडतीस आणि छप्पन्न या वयाच्या काळात धनप्राप्तीची शक्यता अधिक असते. तिसरी आहे मिथुन राशी. या राशीची लोकं तर्कसंगत आणि बुद्धिवान असतात, त्यामुळे ही लोकं कमी वेळेत धनवान होतात. या लोकांचं मन अतिशय तीक्ष्ण असतं आणि तर्क वितर्क करून गोष्टी स्पष्ट करतात. ते नेहमी व्यावसायिक पद्धतीनं विचार करतात. अशा लोकांना यश मिळवण्यासाठी त्यांच्या कौशल्याची गरज असते. मिथुन राशीचा स्वामी बुध देव आहे, जो त्यांना हे गुण देतो की मिथुन राशीच्या लोकांना तेवीस, पंचेचाळीस आणि सत्तावन्नाव्या वर्षी संपत्ती मिळते. कर्क राशीच्या लोकांना वयाच्या तेविसाव्या, सदतीसाव्या, बत्तीसाव्या, अठ्ठेचाळीसाव्या आणि अठ्ठावन्नाव्या वर्षी धनप्राप्तीचा योग बनतो. या राशीच्या लोकांना धनप्राप्तीच्या बाबतीत सासरच्यांचा विशेष सहयोग मिळतो. नियमितपणे माता लक्ष्मीला गुलाबाचं इत्र अर्पण करा, यामुळे तुम्हाला धन मिळेल. पुढची रास आहे सिंह. या राशीच्या लोकांना स्वतःच्या मेहनतीचं धन मिळतं. वयाच्या अठ्ठावीस, बत्तीस, पन्नास आणि अडुसष्ट या वर्षी धनप्राप्तीचे मजबूत योग बनतात. नियमितपणे माता लक्ष्मीला इलायची अर्पण करा, प्रसाद म्हणून ती ग्रहण करा. असं केल्यानं धनासंबंधीची समस्या दूर होते. सिंह राशीच्या लोकांना जरी धनवान होण्याची शक्यता जास्त असते, पण त्यांच्यासाठी पैसा तेव्हाच महत्त्वाचा असतो जेव्हा ते प्रतिष्ठा आणते.
सिंह राशीची लोकं खूप खर्च करणारी असतात. त्यांना आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट मोठी आणि भव्य करायची असते. कन्या रास. या राशीची लोकं हे जाणतात की कठोर परिश्रम आणि संयमानं कुणीही यशस्वी होऊ शकतो. अगदी कठीण परिस्थितीतही ते संयम बाळगतात. या राशीची लोकं आपल्या कामात खूपच हुशार असतात. या राशीची लोकं प्रत्येक क्षेत्रात खूपच हुशार असतात. जे काम लोकांना कधीकधी कंटाळवाणं वाटतं, या राशीची लोकं ते कामसुद्धा अगदी मनापासून करतात. वयाच्या पंधरा, चोवीस, तेहतीस आणि बेचाळीसाव्या वर्षी अफाट पैसे मिळू शकतात. नियमितपणे चांदी धारण करा आणि भगवान शिवाची उपासना केल्यानं धनप्राप्ती सुलभ होते. पुढची रास तूळ. या राशीच्या लोकांना वयाच्या सोळाव्या, चौतीसाव्या, बेचाळीसाव्या आणि एक्कावन्नाव्या वर्षी स्त्रीकडून धनप्राप्तीचे योग बनतात. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानं उत्पन्नाचा आणि खर्चाचा समतोल राखला जातो. पुढची रास आहे वृश्चिक. या राशीची लोकं जल राशीशी संबंधित आहेत. त्यांच्यात दूरदृष्टीचे गुणधर्म आहेत. त्यांच्यात अनेक प्रकारच्या मानसिक क्षमता आहेत, ज्यामुळे त्यांना करिश्माई व्यक्तिमत्व प्राप्त होत आहे. या राशीची लोकं खूप लवकर श्रीमंत होतात. वयाच्या पस्तीसाव्या, चव्वेचाळीसाव्या, त्रेपन्नाव्या आणि बासष्टाव्या वर्षी भरपूर धन मिळवण्याची शक्यता असते. नियमितपणे गणेशजींना दुर्वा अर्पण करा आणि तुळशीला जल अर्पण करा. असं केल्यानं धनप्राप्ती होईल. धनु. धनु राशीची लोकं त्यांच्या वयाच्या छत्तीसाव्या, पंचेचाळीसाव्या, चोपन्नाव्या आणि त्रेसष्टाव्या वर्षी त्यांना धनप्राप्तीचे योग बनतात. या राशीच्या जातकांना आई किंवा आईच्या बाजूनं धनलाभ होण्याची शक्यता असते. नियमितपणे माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल अर्पण करा आणि सुगंधित ते फूल वापरल्यानं धनप्राप्ती सहज होईल. मकर रास. मकर राशीची लोकं कल्पनाशक्तीपेक्षा वास्तवावर जास्त विश्वास ठेवतात. ते मनावर आधारित निर्णय घेतात. पैशाच्या बाबतीत धोका पत्करणं टाळतात. पैसे खर्च करताना ते अतिशय शिस्तबद्ध आणि गंभीर असतात. ते आपली बचत कधीही वाया घालवत नाहीत. अनेकदा संकटाच्या वेळी ते आपल्या नातेवाईक आणि मित्रांना आर्थिक मदत करताना आढळतात. या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायामुळे पैसे मिळतात. वयाच्या चोवीसाव्या, सदतीसाव्या, सेहेचाळीसाव्या आणि पंचावन्नाव्या वर्षी धनप्राप्ती होण्याची शक्यता असते. नियमितपणे मंगळवारी उपवास ठेवा आणि हनुमानजींची पूजा करा. असं करणं फायदेशीर ठरेल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना नशिबानं आणि देवाच्या कृपेनं धन मिळतं. वयाच्या एकोणतीसाव्या, अडतीसाव्या, सत्तेचाळीसाव्या आणि सत्तावन्नाव्या वर्षी त्यांना प्रचंड धन लाभते. मंदिराला नियमितपणे केळी दान करा.
शेवटची रास मीन. या राशीच्या लोकांना वयाच्या एकोणचाळीसाव्या, अठ्ठेचाळीसाव्या आणि सत्तावन्नाव्या वर्षी म्हणजे त्या काळात धनप्राप्तीची प्रबळ शक्यता निर्माण होते. या राशीच्या लोकांसाठी संतान पक्ष नेहमीच आर्थिक लाभ देणारा असतो. मंडळी, बारा राशींमधल्या लोकांना धनप्राप्तीचे योग कोणत्या वर्षी आहेत हे राशीनुसार आपण ढोबळमानानं बघितलं. पण आयुष्य जगत असताना धनप्राप्ती म्हणजे तुमच्या घरी काय कोणी येऊन पैसे टाकणार नाही, त्यासाठी तुम्हाला कष्ट हे करावेच लागतील. पण कष्ट करताना मी ज्या ज्या राशींच्या ज्या ज्या वर्षी सांगितलं त्या त्या वर्षी तुमच्या कष्टाला नशिबाची जोड मिळेल आणि तुम्हाला धनप्राप्ती होईल. धनप्राप्ती म्हणजे लॉटरी लागणार नाही, कष्टाने तुम्हाला भरपूर पैसा मिळेल हे मात्र नक्की.